देशासाठी युवा वर्गाला खूप चांगलं काम करायचं आहे, त्याकरता शरीर आणि मन तंदुरुस्त असणं गरजेचं आहे. तेव्हा आहाराच्या योग्य सवयींबरोबरच नियमित व्यायाम आणि वाचनाच्या सवयी विद्यार्थ्यांनी लावून घ्याव्यात, असं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. भारतीय अन्न मानके प्राधिकरणाच्या अर्थात फॅसीच्या अभियानाअंतर्गत भरडधान्य आणि आहाराच्या योग्य सवयीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी नाशिक जिल्ह्यात दिंडोरी इथं आज मिलेट अर्थात भरडधान्य मेळावा भरला होता. या मेळाव्याला विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती लाभली. या विद्यार्थ्यांना डॉक्टर भारती पवार यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी आहाराच्या बाबतीत जागरूक राहून विद्यार्थ्यांनी हिरव्या भाज्या, स्थानिक रानभाज्यांचा आहारात आवर्जून समावेश करावा, असं त्या म्हणाल्या. मेळाव्यात भरडधान्य वापराबाबत झालेल्या विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. यावेळी दिनदर्शिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. त्याआधी वॉकेथॉनही घेण्यात आली. पिंपळगाव बसवंत इथल्या कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालयातून सुरू झालेल्या या वॉकेथॉनमध्ये डॉक्टर पवार यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.